नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. साखराळे येथील भारतीय दलित महासंघ शाखा व बोर्डचे उद्घाटन. दिवंगत गौतम कांबळे सर संस्थापक अध्यक्ष यांच्या विचाराने चालत असलेल्या भारतीय दलित महासंघ शाखा व बोर्डचे उद्घाटन वाळवा तालुक्यातील साखराळे येथे संपन्न झाले. यावेळी श्रीकांत कांबळे आप्पा, राष्ट्रीय कार्याध्यक्ष अनिरुद्ध कांबळे बापू, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष दिलीप मोरे भाऊ, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष दयानंद शिवजातक, सांगली जिल्हाध्यक्ष विनोद आढाव, सांगली जिल्हा उपाध्यक्ष दिलीप सोनवणे, वाळवा तालुका अध्यक्ष विकास मोहिते, वाळवा तालुका उपाध्यक्ष शंकर लोखंडे, वाळवा तालुका संघटक सुरेश मोहिते, वाळवा तालुका संपर्क प्रमुख रोहित महिंद शिराळा युवा अध्यक्ष मारुती सातपुते, सरपंच खेड, शुभम सोशल मीडिया रामभाऊ जाधव, वसंत जाधव, सचिन जाधव, विकास जाधव, विजय जाधव, संतोष मोरे, सचिन मोरे, सुनील मोरे, संतोष सोनवणे, उषा मोरे, सुनीता मोरे, छाया घोलप, शांताबाई मोहिते, ज्येष्ठ नागरिक, युवा कार्यकर्ता व महिला मंडळ बहुसंख्येने उपस्थित होता.
क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर भारतीय दलित महासंघाची स्थापना ही दोन हजार एक साली कोल्हापूर येथील बिंदू चौकामध्ये दिवंगत प्राध्यापक गौतम कांबळे सर यांच्या नेतृत्वामध्ये स्थापन करण्यात आली. ते छोटंसं एक रोपटं भारतीय दलित महासंघाचं दोन हजार एक साली कोल्हापूरच्या बिंदू चौकामध्ये लावण्यात आलं आणि त्या रोपट्याचा आज वटवृक्ष पूर्ण भारतामध्ये झालेला तुम्हाला दिसून येईल. भारतीय दलित महासंघ ही एक सामाजिक संघटना असून या सामाजिक संघटनेचं काम महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, दिल्ली ह्या चार राज्यामध्ये आहे. दिल्लीमध्ये सुद्धा आपली शाखा आहे. तर भारतीय दलित महासंघाचं काम तुम्हाला सांगतो, हे काय कुठल्या एका दुसऱ्या जातीसाठी ही संघटना काम करत नाही. आमच्या संघटनेचं ब्रीदवाक्यच आहे, जात पात सब बकवास है, मानवता ये हमारा धर्म है. आमच्या संघटनेमध्ये मराठा समाजाचे सुद्धा पदाधिकारी आहेत, ओबीसी समाजाचे सुद्धा पदाधिकारी आहेत, एवं ब्राह्मण समाजाचे सुद्धा पदाधिकारी आमच्या संघटनेमध्ये काम करतात. त्यामुळे एका विशिष्ट जातीसाठी किंवा एका विशिष्ट समूहासाठी आमची संघटना काम करत नाही, सर्वांच्यासाठी काम करते. आमच्यासाठी दलित कोण आहे? ज्याच्यावरती अन्याय होईल तो दलित, मग तो कुठल्याही जातीचा असू दे, कुठल्याही धर्माचा असू.